नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
यांच्या स्मृती दिनापासून लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे यांच्या नेतृत्वाखाली लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकड झालं पाहिजे. त्याचबरोबर रांजणगाव शेनपुंजी येथील मातंग समाजाचा तरुण उद्योजक कपिल पिंगळे यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे. मातंग समाजावर संपूर्ण महाराष्ट्रात होणारे अन्याय अत्याचार थांबले पाहिजे, अशा अनेक मागण्या घेऊन आज क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मृती दिनापासून या महायुती सरकारला ठणकावून सांगण्यासाठी लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने धरणे बेमुदत धरणे आंदोलनाचा हत्यार या ठिकाणी आम्ही उपसलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकड झालं पाहिजे ही गेल्या अनेक वर्षापासूनची जी मागणी होती, त्या मागणीला एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला माननीय सुप्रीम कोर्टाच्या सात जजेसच्या खंडपीठानं सहा विरुद्ध एक अशा प्रचंड बहुमताने की अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकड होऊ शकतंय आणि ते ते त्या त्या राज्य सरकारने द्यावं हा असा आदेश एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी दिला.
Satya talk news bureau report, Mumbai.
त्यानंतर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि निवडणुकीच्या आचारसंहितेच्या लागण्याच्या दिवशीच या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण आम्ही करणार आहोत आणि मग अनंत बदर समितीची नियुक्ती केली व या समितीला तीन महिन्यात संपूर्ण राज्याचा अभ्यास करून मातंग समाजाचा आणि अनुसूचित जातीमध्ये असणारा असणाऱ्या आरक्षण लाभवंचित जातीचा अभ्यास करण्याचा त्यांनी आदेश दिला आणि या तीनच महिन्यामध्ये अहवाल सादर करण्याचं त्या ठिकाणी ठरलं. आज निवडणुका होऊन साडेसहा महिने झालेत तरी सुद्धा या महाराष्ट्र राज्य सरकारांनी या समितीचा अहवाल स्वीकारला नाही आणि त्या समितीला अजून आठ महिन्याची मुदतवाढ देण्याचं ठरलं. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाज, कारण मतं घेण्यासाठी यांनी फक्त त्या ठिकाणी तुम्हाला आरक्षण देऊ असं सांगितलं आणि मतं घेतल्यानंतर प्रचंड असा अनुसूचित जातीत लाभवंचित आरक्षण लाभवंचित समुदायाने या सरकारला मतदान केलं आणि ते मोठ्या बहुमताने निवडून सुद्धा आले. परंतु मग आरक्षण द्यायची जेव्हा वेळ आली तेव्हा चाल ढकल करण्याचं धोरण या सरकारने स्वीकारलेलं आहे. या उलट आपल्या बाजूला असलेलं तेलंगणा राज्य, त्या तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी सप्टेंबरमध्ये समिती गठन केली आणि आठ दहा दिवसापूर्वी तुम्हाला सगळ्यांना परिचित असेल की त्या मादिगा समुदायाला समुदायाला नऊ टक्के असं आरक्षण घोषित केलं. मग महाराष्ट्रातील हे सरकार जे झोपेचं सोंग आणतंय त्यांची झोप उडवण्यासाठी आज परांडे.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.